आपण आज आपल्या पूजा रेसिपीमध्ये बनवूया छान असे काकडीचे धपाटे. चला तर मग आता करूयात आपण धपाटे बनवायला सुरुवात. अगोदर बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या पूजा रेसिपीमध्ये आपण बनवूयात काकडीचे धपाटे. त्यासाठी आपण काकड्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरचीची पेस्ट, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, मीठ, जिऱ्याची पेस्ट, बेसन पीठ, गव्हाचे पीठ आणि ज्वारीचे पीठ अशा आपण धपाट्याला लागणारे साहित्य घेतलेले आहेत. आता आपण काकड्यांना छान खिसून घेऊयात, सर्व पीठ मिक्स करूयात, सर्व मिश्रण त्यामध्ये टाकूयात आणि छान अशी उंडा घेऊयात लावून त्याचा. अशा मस्त आपण काकड्याचा खीस घेतलेला आहे करून आणि पीठ सर्व एकजीव घेऊयात करून त्यामध्ये टाकूयात हिरव्या मिरचीची पेस्ट, जिऱ्याची पेस्ट, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आणि मीठ छान घेऊयात उंडा लावून. अर्धा चमचा आपण टाकूयात हळद. छान असा आपण उंडा घेऊयात आता लावून. असा छान आपण धपाट्याचा लावलेला आहे आता उंडा. काकडीच्या पिठामध्येच आपण उंडा घेतलेला आहे लावून. आता आपण करूयात धपाटे. आता आपण घेऊयात करून धपाटे. कपड्याला थोडेसे छान असे सर्व बाजूने पाणी घ्यायचे लावून आणि उंड्याचा घेऊयात छोटा एक गोळा आणि छान धपाटा घेऊयात गोल आकारामध्ये थापून. असा छान आपण तवा घेतलेला आहे गॅसवर ठेवून. सर्व बाजूने तव्याला छान तेल लावून घ्यायचे अगोदर. असं मस्त आपण गोल आकारामध्ये थापलेला आहे धपाटं. आता धपाट्याला घेऊयात भाजून. घेऊयात आता कापड काढून. असं छान असं खरपूस रंग होईपर्यंत धपाटं भाजून घ्यायचं, म्हणजे धपाट्याची टेस्ट एकदम छान लागते. धपाटा असं छान आपण पलटून घेतलेला आहे. खरपूस रंग येईपर्यंत धपाटं घेऊयात भाजून. असं मस्त आपलं धपाटं भाजलेलं आहे. असं छान आपलं खरपूस भाजलेलं धपाटं आणि दह्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं असं मस्त असं बेत आजचा तयार आहे. लाईक करून सांग सांगा आपली छान अशी धपाट्याची रेसिपी कशी वाटली सर्वांना कमेंटमध्ये नक्की कळवा.